महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाचा प्रश्न पेटलेला आहे. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्या या जरांगे पाटलांच्या मागणीनंतर ओबीसींनी आक्रमक पवित्रा घेतला. दोन्ही समाजातल्या नेत्यांचे आरोप प्रत्यारोप सुरू झाले. मात्र लक्ष्मण हाके आणि सदावर्ते यांच्या गाडीवर हल्ले झाले. आता वाघमारेंची गाडी अज्ञातांनी जाळली आहे. त्यामुळे पुन्हा मराठा आणि ओबीसी वाद चिघळेल अशी भीती व्यक्त केली जाते.
जालन्यातल्या नीलमनगरमध्ये ओबीसी नेते Navnath Waghmare यांची स्कॉर्पिओ कार अज्ञातानं पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. कार जाळणारा कुंपणावरून उडी मारून आला. त्यानं कारवर ज्वलनशील पदार्थ टाकला आणि त्यानंतर कारला आग लावली. पोलिसांनी घटनास्थळी असलेल्या सीसीटीव्हीच्या दृश्यातून गुन्हेगाराचा शोध सुरू केलाय. गेल्या काही दिवसांपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि ओबीसी नेते Navnath Waghmare यांच्यात कलगीतुरा रंगलाय. याच पार्श्वभूमीवर वाघमारेंनी जरांगेंवर आरोप केलाय. कार जाळण्याचा जरांगे समर्थकांचा कट होता. आमच्या कार्यकर्त्यांनी जरांगेंच्या गाड्या जाळल्या तर आश्चर्य वाटू देऊ नका असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. इतकंच नाही तर जरांगेंसह sharad pawar, ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणीही त्यांनी केली आहे.
गेला आमची सूचना आहे, तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याचा पर्यंत उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्या सुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या तर मग तुम्ही आश्चर्य मानू नका. त्यामुळे तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती की हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शमडा रोहित पवारांच्या नावाने, अजित पवारांच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की माझी गाडी मी ह्या लोकांच्या विरोधात बोलतोय आणि सत्य बोलतोय, जो ओबीसींची बाजू घेऊन बोलतोय, ओबीसींचं अस्तित्व टिकवण्यासाठी बोलतोय, म्हणून यांनी हा केलेला कटकारस्थान नाही.
वाघमारेंची गाडी जाळल्यानंतर नाना पटोलेंनी सरकारवर तोफ डागली आहे. सुपारीबाज सरकारमुळे समाजात तेढ निर्माण झाली आहे अशी टीका त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रामध्ये ही भांडणं लावण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे Navnath Waghmare असतील किंवा उद्या जरांगे पाटील असतील, यांच्यामधला हा वाद पेटला राहिला, मीडियाला पण पाहिजे त्या पद्धतीचं मटेरियल मिळतंच आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पण जनतेचे प्रश्न या सगळ्या मुद्द्यापासून दुर्लक्षित होत जात आहेत आणि सरकार जाणून बुजून या पद्धतीचं सुपारीबाज काम करते आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण झालेली आहे.
दरम्यान वाघमारेंच्या आरोपावर जरांगेंनीही प्रतिक्रिया दिली आहे.
मी तरी असले कामच नाही कोणाचे घर गाड्या जाळण काय करण काय कर ना, रोख ठोक असते सगळं. असले धंदे मी करतच नाही. कोण म्हणलं पण ते कोण आहे आणि ते कोण आहे?
Navnath Waghmare ओबीसी आंदोलन.
मला वाटलं ते कालचा विषय झालेला विचारताय.
नाही नाही.
आणि त्याचं कोण जाईल? त्याचं जाळायला काय? माझ्या घराचं काय म्हणलं ते?
जरांगे यांचं घर जर जाळलं किंवा गाड्या जर जाळल्या तर मग आम्हाला पुन्हा काही म्हणू नका, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं.
मी कुकू लावायला माणूस ठेवून का घरात एखादा? कुकू लावायला माणूस नाही फुटत मी कुकू लावायला. मराठींची अवलाद आहे आमची आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही. मग मग आम्हाला उगा खवळायचं नाही. आणि कोण आहे ते आम्हाला माहित आहे, सगळ्यांनी सांगितलं असं.
ते म्हणलं असेल तिकडून, त्यांनी सांगितलं असेल लोकांच्या घर जाळ्या म्हणून, दुसरं कोण सांगणार आहे? त्याला नाही तेवढा.
गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर मराठा आंदोलकांनी हल्ल्याचा प्रयत्न केला होता. काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाके यांच्या गाडीवरही हल्ला झाला होता. तेव्हा त्यांनीही मराठा आंदोलकांवरच आरोप केला होता. आता वाघमारेंच्या गाडीवर सुद्धा हल्ला जरांगेंच्या कार्यकर्त्यांनीच केलाय असा आरोप होतोय. वाघमारेंच्या इशाऱ्यामुळे येत्या काळात जरांगे आणि वाघमारे संघर्ष आणखी तीव्र होईल हे निश्चित. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24.